क्रांतीज्योती पुरस्काराच्या दुसऱ्या मानकरी प्रसिद्ध नेत्ररोग तज्ञ डॉक्टर जयश्री सुराडकर. पुणे विद्यापीठातून बॅचलर ऑफ मेडिसिन आणि Bachelor of Surgery, Master of Surgery आदी शिक्षण घेऊन नेत्रविज्ञानात प्रावीण्य मिळवणाऱ्या प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर जयश्री सुराडकर यांनी सुरुवातीला पश्चिम रेल्वे मुंबई येथे वैद्यकीय अधिकारी आणि भाभा अणुसंशोधन केंद्र हॉस्पिटल येथे नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून सेवा बजावली. सध्या त्या चारकोप कांदिवली येथे क्षितिज आय क्लिनिकच्या माध्यमातून वैद्यकीय सेवा बजावत आहेत. डॉक्टर जयश्री सुराडकर यांनी वैद्यकीय क्षेत्रात प्रगती करताना त्यांनी नेहमीच सामाजिक भान जपले. मोफत नेत्र तपासणी शिबिरांच्या माध्यमातून गरजू रुग्णांना सेवा प्रदान करण्यात त्या कायम अग्रेसर असतात. वसई ब्लाइंड रिलीफ असोसिएशनचे सल्लागार, मानव कल्याण चॅरिटेबल ट्रस्टचे सल्लागार पदी त्या कार्यरत आहेत. डॉक्टर जयश्री सुराडकर वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल समाजाला आपला अभिमान आहे. आपल्या प्रेरणादायी कार्याची दखल घेऊन यंदाच्या वर्षाचा क्रांतीज्योती दोन हजार पुरस्काराने आपणास गौरविण्यात येत आहे.